आपल्याकडे ज्या पद्धतीनं कोरोनाची साथ आली होती किंवा प्लेगची साथ आलेली होती किंवा डेंग्यूची साथ आलेली होती, तशाच पद्धतीनं आता नवरे मारायची साथ आली की काय असा प्रश्न निर्माण व्हावा अशा घटना या समोर येत आहेत. म्हणजे ज्या पद्धतीनं कुत्र्यांचा भाद्रपदी महिना यावा तशा पद्धतीनं आता नवरा मारण्याचा सीझन सुरू झाला की काय, म्हणजे इतक्या घटना रोज सकाळ संध्याकाळ तुम्ही जर बघाल तर अशा पद्धतीच्या भयंकर घटना समोर येत आहेत. आणि आज आपण अशीच एक घटना बघणार आहोत, आधुनिक सत्यवानाच्या सावित्रीची. म्हणजे ती एक सावित्री होती जी त्या युगामध्ये होऊन गेली होती, त्या काळामध्ये होऊन गेली होती, जिनं आपल्या पतीचे प्राण माघारी आणलेले होते. आणि आजची ही आधुनिक सावित्री आहे जिनं तिच्याच पतीचे वटसावित्रीच्या वटपौर्णिमेच्या दिवशीच नवऱ्याचे कुऱ्हाडीनं तुकडे केलेले होते. तर ही घटना आपल्याला बघायची आहे, त्यासाठी आपल्याला जायचं आहे सातारा जिल्ह्यामध्ये. सातारा जिल्हा आहे, त्या ठिकाणचा खटाव तालुका आहे, त्या ठिकाणचं वडी नावाचं गाव आहे. आता या गावामध्ये राधिका बाळकृष्ण इंगळे नावाची सत्तावीस वर्षाची तरुणी राहते. तिच्याबरोबर ती तिची आई राहते. घरची परिस्थिती यांची सर्वसामान्य आहे, गरिबीची आहे. आता याच्यामध्ये दुःखाची अजून एक गोष्ट होती आणि ती म्हणजे राधिका जी आहे तिला गर्भाशयाची पिशवी नव्हती का थोडक्यात काहीतरी ती गर्भवती होऊ शकत नव्हती, आई होऊ शकत नव्हती आणि त्याच्यामुळे तिचं लग्नही जुळत नव्हतं. आता तिच्या आईला प्रचंड टेन्शन आलेलं होतं की आपली मुलगी आहे, त्या मुलीचं कसं होईल, आपल्यानंतर त्या मुलीला कोण आधार देईल वगैरे वगैरे. आणि त्याच्यामुळे मग याच काळामध्ये आता आई काळजीमध्ये होती, आई पण असं एखादं स्थळ शोधत होती. याच काळात एक स्थळ त्यांना आलेलं होतं, अनिल तानाजी लोखंडे यांचं. आता अनिल लोखंडे जे आहे ते सांगली जिल्ह्यातील कुपवाड या भागामध्ये प्रकाशनगर या ठिकाणी एकता कॉलनी आहे त्या ठिकाणी राहणारे होते आणि त्यांचं वय पन्नासीच्या आसपास झालेलं होतं. त्यांचं अगोदर लग्न झालं होतं. त्यांची पहिली पत्नी वैशाली आणि त्यांना दोन मुली होत्या. त्यानंतर पुढं त्या मुलींची लग्न वगैरे झाली आणि त्या त्यांच्या त्यांच्या घरी सासरे निघून गेल्या होत्या. आणि आता पत म्हणजे अनिल जे आहेत ते गावात होते आणि आजूबाजूला ते गौंड्याचं काम करत होते. त्यांचा त्यावरती उदरनिर्वाह चालू होता. आणि पूर्वी आता ते पती आणि पत्नी एकत्र राहत होते, म्हणजे अनिल आणि वैशाली एकत्र राहत होते. पण दोन वर्षापूर्वी त्यांच्या पहिल्या पत्नीचं कर्करोगानं निधन झालं होतं आणि त्यामुळे मग ते आता एकटे पडले होते. आता मुली त्यांच्या सासरी आहेत, त्यानंतर हे अनिल जे आहे ते एकटे पडले होते आणि खायच्या प्यायचे वांदे व्हायला लागले. नंतर कोणाच्या तरी जोडीदाराची गरज पडते आणि त्यामुळे मग त्यांनी साधारण एक दोन वर्ष तिथं एकटेच काढलं. पण त्यानंतर मग आता एकटेपणाही त्यांना असह्य झाला. त्याचबरोबर ते नातेवाईकांनी आणि जवळच्या लोकांनी विचार केला की यांना कोणीतरी जोडीदाराची गरज आहे आणि त्यानंतर मग त्यांनी दुसरं लग्न करण्याचं ठरवलं आणि हेच स्थळ जे आहे ते राधिका हिला आलेलं होतं. आता राधिका आणि अनिल या दोघांना एकमेकांना पाहिलं, त्यानंतर एकमेकांची माहिती करून घेतली, त्यानंतर त्याची पार्श्वभूमी यांची पार्श्वभूमी सगळ्या गोष्टी माहिती करून घेतल्या आणि त्यानंतर यांचं लग्न जुळलं. आता सगळ्यात जास्त आनंद झाला होता त्या आईला, कारण तिला म्हणजे आपल्या मुलीला जीवनसाथी मिळालेला होता आणि त्यामुळे ती आई आनंदात होती. त्यानंतर ती जी मुलगी आहे तिलासुद्धा जीवनसाथी मिळाला होता, तिला थोडासा तो प्रॉब्लेम होता तरीसुद्धा तिला आता तिचं लग्न होणार होतं, त्यामुळे ती आनंदात होती आणि इकडं अनिल जे आहेत त्यांचंही लग्न होणार होतं, त्यामुळे तेही आनंदामध्ये होते आणि त्यामुळे मग सगळंही अगदी मनाप्रमाणे चाललेलं होतं. आणि दोघांचंही लग्न मग मे महिन्यामध्ये मिरज तालुक्यातील माधवनगर या ठिकाणचं एक मंदिर आहे, तर त्या मंदिरामध्ये करण्यात आलं होतं. म्हणजे लग्नाची हळद पारंपरिक पद्धतीनं सगळं सगळं करण्यात आलेलं होतं. आणि नंतर राधिका जी आहे ती सासरी आलेली आहे, सांगलीला कुपवाड या भागामध्ये प्रकाशनगर या ठिकाणी आली, तिचा संसार सुरू झाला होता. आता या लग्नाला साधारण पंधरा वीस दिवस होत आलेले होते. नवीन लग्न होतं, पंधरा वीस झाल पंधरा वीस दिवस झालेले होते आणि तारीख होती दहा जून दोन हजार पंचवीस, वार होता मंगळवार, वेळ रात्रीची होती साधारण बारा नंतरची. तर मुकेश मोहन लोखंडे हे जे आहेत त्यांना कुपवाड औद्योगिक वसाहत म्हणजे त्यांनी औद्योगिक वसाहत या ठिकाणी कुपवाड पोलिसांना फोन केलेला आहे आणि त्यांनी सांगितलं की प्रकाशनगर या ठिकाणच्या एकता कॉलनीमध्ये गल्ली नंबर सहामध्ये लोखंडे कुटुंब राहत आहे आणि तिथं त्या पत्नीनं पतीची हत्या केलेली आहे. आता ही माहिती मिळाली, पोलीस त्या ठिकाणी पोहोचले, त्यांनी घरामध्ये प्रवेश केला, घरामध्ये रक्ताचा सडा पडलेला होता आणि बेडवरती एका पुरुषाचा मृतदेह रक्तानं माखलेला होता, आजूबाजूलाही रक्त सांडलेलं होतं आणि रक्तानं माखलेली एक कुऱ्हाड होती आणि काही अंतरावरती मयतची पत्नी होती. हे सगळं दृश्य तिथं दिसत होतं. आता अनिल लोखंडे यांच्या पोटावरती आणि हातावरती कुऱ्हाडीने वार करण्यात आले होते, प्रचंड रक्तस्राव झालेला होता. आता पोलिसांनी सगळ्या घटनास्थळाची पाहणी केली, पंचनामा केलेला आहे. दोन आठवड्यापूर्वी हे लग्न झालेलं होतं आणि त्यांच्या नव्या बायकोनंच त्यांची कुऱ्हाडीनं तोडून हत्या केलेली होती. आता हे सगळं समोर आल्यानंतर सगळे हादरलेले होते. पोलिसांनी त्या पत्नीला राधिका लोखंडेला ताब्यात घेतलेला आहे आणि मृतदेही ताब्यात घेतला आहे आणि पोस्टमार्टमला पाठवलेला आहे. आता यावेळेस त्या राधिकाकडे विचारपूस केली होती, त्यावेळेस तिनं धक्कादायक कबुली दिलेली होती. तो दिवस होता वटपौर्णिमेचा. परंपरेप्रमाणे पत्नी वडाची पूजा करते. आता राधिकानं सुद्धा पूजेची तयारी केलेली होती. दहा जूनला सकाळी वटपौर्णिमेसाठी अनिल यांनी त्या पत्नीला सांगलीतील वसंतदादा साखर कारखान्याच्या जवळ राहणारा तिचा मावस भाऊ आहे गणेश यांच्या घरी सोडलेलं होतं. दिवसभर ती जी पत्नी आहे ती मावस भावाच्या घरी होती आणि पती जो आहे तो त्यांच्या कामावरती गेलेला होता. नंतर रात्री साधारण नऊच्या सुमारास पत्नीला घ्यायला तो पती तिथं परत आला आणि रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास अनिल हे त्या पत्नीला राधिकाला घेऊन घरी निघाले आणि दोघंही रात्री साधारण दहा साडेदहा वाजता घरी पोहोचलेले आहेत आणि घरी जाताच दोघांमध्ये काहीतरी कारणावरून वाद झाला होता. वाद विकोपाला गेला होता, पण नंतर तो वाद शांत झाला आणि दोघंही झोपले. पण या पतिव्रता नारीला झोप येत नव्हती. वटपौर्णिमेच्या काळातच पतीला ठार मारण्याचा तिनं निर्णय घेतला होता आणि त्याच रात्री साधारणपणे बारा साडेबाराच्या सुमारास पती गाढ झोपलेला असताना रागाच्या भरामध्ये हिनं घरामध्ये पडलेली कुऱ्हाड उचलली आणि थेट त्या पतीवरती कुऱ्हाडीनं हल्ला करायला सुरुवात केली. त्याच्या पोटावरती, हातावरती शक्य होईल त्या ठिकाणी तिनं त्या कुऱ्हाडीनं वार केले आणि हे वार त्या पतीच्या जिव्हारी बसले आणि तो बेडवरतीच मरण पावला होता. सगळीकडे घरात रक्ताचा सडा पडलेला होता.
आता त्यानंतर राधिकाने शांत डोक्याने नातेवाईक मुकेश मोहन लोखंडे यांना फोन केलेला होता आणि आपण पतीला मारले अशा पद्धतीनं तिनं माहिती दिलेली होती. आता ही माहिती मिळाल्यानंतर मग ते नातेवाईक वगैरे सगळी मंडळी आली, पोलिसांना कळवण्यात आलेलं आहे आणि हे सगळं दृश्य समोर दिसत होतं. आणि नंतर पोलिसांना कळवण्यात आलं आणि मुकेश मोहन लोखंडे यांनी याबाबतची फिर्याद दिलेली आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्या पत्नीला ताब्यात घेण्यात आलेला आहे. आता प्रश्न हा होता की हिनं हत्या का केली होती आणि याचं विचित्र कारण नंतर समोर आलेलं होतं. तर पती जो आहे तो पत्नीबरोबर ती जवळीक साधण्याचा प्रयत्न करत होता आणि पत्नी या संबंधांना घाबरत होती. ती पतीला सतत टाळत होती आणि हनीमूनच्या रात्रीसुद्धा पत्नीने पतीला टाळलेलं होतं आणि पतीचा आग्रह आणि पत्नीचा नकार, तिची टाळाटाळ याच्यामुळे यांच्यामध्ये वाद होत होता आणि त्यातूनच तिनं पतीची हत्या केली अशी माहिती समोर येते. अर्थात ही माहिती पत्नीनं दिली आहे, तिने फक्त तिची बाजू मांडली. आता ती खरी की खोटी हे तपासामध्ये समोर येईलच, पण हे कारण योग्य आहे का? किंवा साधा विचार करण्यासारखी गोष्ट आहे की जर समजा लग्न झालेलं म्हणजे आता एखादा व्यक्ती आहे तो जर टू व्हीलरचं लायसन काढतो तर लायसन कशासाठी काढलेलं असतं तर त्याला टू व्हीलर चालवायची असते. गाडीचं लायसन कशासाठी काढतो, गाडी चालवायची असते. आणि त्याच पद्धतीनं जर लग्न झालेलं आहे आणि सर्वांच्या साक्षीनं लग्न झालेलं आहे, त्यानंतर एकमेकांची साथ देणं, एकमेकांना सहकार्य करणं आणि एकमेकांच्या सगळ्या गरजा पूर्ण करणं, आर्थिक असतील, त्यानंतर शारीरिक असतील, मानसिक असतील, सगळ्या गरजा पूर्ण करणं हे त्या पती पत्नीचं कर्तव्य आहे. आणि असं असताना जर त्या त्या ती पत्नी असं म्हणत असेल की शारीरिक संबंधामुळे तिनं त्या पतीला अशा पद्धतीनं त्याला मारलेलं आहे, तर ही गोष्ट अत्यंत घातक आहे, अत्यंत विचित्र आहे. आणि जर समजा अशी भीतीच जर वाटत असेल किंवा संबंधांची भीतीच वाटत असेल तर लग्नच करायला नको होतं. आणि कारण लग्न करायचं नंतर दुसऱ्याचं एखाद्या निष्पाप व्यक्तीचं आयुष्य उद्ध्वस्त करायचं. आणि खरं तर अशा व्यक्ती जर कोणी समाजामध्ये असतील, आता ते एक अशी प्रकरणं अनेक घडलेली आहेत, नंतर मग ते सब प्रकरण समोर येतं आणि त्याच्यानंतर मग यांना जेलमध्ये जावं लागतं. तर अशा व्यक्तींना हातपाय पडून विनंती आहे की बाबांनो तुम्ही लग्न करू नका. आणि जर समजा एखाद्या घरातील एखादी मुलगी जर अशा पद्धतीची वाटली किंवा तिचं बाहेर काय अफेअर असलं किंवा काही विषय वाटला तर आईबापांना विनंती आहे की बाबांनो अशा मुलीचं कोणाशीही लग्न करू नका. कारण तुम्ही तुमचं फक्त गळ्यातलं लोढणं दुसऱ्याच्या गळ्यामध्ये घालण्याचा प्रयत्न करता, पण ते त्याच्या गळ्यात नाही अडकत, ते त्याच्या गळ्याचं फास बनतं आणि त्याला मारून टाकतं. आणि आता हे हा जो विषय आहे तो अत्यंत गंभीर आहे. तर त्या एक विषयावरती लग्न करताय थांबा, अगोदर हे दहा मुद्दे समजून घ्या. हा व्हिडिओ आपण बनवलेला आहे आणि त्याच्याकडून विशेष करून आपल्या ज्या महिला मंडळी आहेत, म्हणजे ज्यांच्या मुलाचं किंवा भावाचं आयुष्य उद्ध्वस्त होऊ नये, त्या बहिणींनी, त्या आईनी हा व्हिडिओ जरूर बघा आणि त्यावरती प्रतिक्रिया द्या. तर त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर आता या घटनेबद्दल तुमचं काय मत आहे ते मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.